नमस्कार मित्रांनो, तर संध्याकाळची वेळ आहे आणि व्हिडिओ काढायचं कारण <clears throat> मी चालले बहिणीकडे मुंबईला जरा. आणि 2 दिवस आयला आता इथं पाणी हे करून ठेवलंय, पाण्याचं एक जार आणून ठेवलंय म्हणजे.
बरं आता पण कशात ओतून निहुरी ती पाणी?
त्यातलं कमी करावं लागेल जरा. ह्या टीलच्या बघून पाटीत काढीत होतं पुन्हा भरून ठेव.
बरं.
आणि आईला इथं आता वहिनीला, ते आमच्या चुलत वहिनीला सांगितलं लक्ष ठेवायला, <clears throat> सकाळच्याला देते म्हणून सांगितलंय. आणि हो काही न्यायला काय काय आणलंय, हो काही दोडका आणल्या ते ते हिनं दिले ते सारिकाला इथं. ह्याच्यात घेवड्याच्या शेंगा दिले ते, एवढीच गवारीची शेंग दिली त्यांनी.
दोडकं तर बघ बाई.
आता वजन झाले मला तर आता हे.
कसं वजन आहे तर.
आता हे मोठ्या ठिक्यात घालावं म्हणलं.
हो, हे जमलं.
तो वजन लय झालंय आता हे मला. पण आता दिले ह्यांनी तर म्हणलं नेल्याशिवाय भाग नाही. ह्यात कोथमीर दिली सुमाकानं, ह्यात घेवड्याच्या शेंगा दिल्या ते, ह्यात थोडी गवारीची शेंग आहे, ह्यात वाला लसूण दिलाय, ह्यात आळूची पानं दिली ती, आणि हे बाई रामफळ दिली ती.
काय बाया.
आणि विशेष म्हणजे आमच्या भाचीला कवटले आवडते म्हणून कवटं आणले ते काही.
तिकडे घरात होती घ्या.
खराब झालं.
लय आणले.
आता एवढं वजन झालंय मला हे.
अयो, ती नेते ते एवढी एक तर कवटं.
त्यांना लागायची ते आता काय करायचं मी?
आता काय करावं, कसं नेत रोज हे आता.
आता या मोठ्या ठिकाणात म्हणजे डोक्यावर घ्यायला येईल, तर आता मी डोक्यावरच नेणार आहे. तर ह्याच्यात एवढी खरबुज बी दिली ती.
ते खूप वाढीला का? अयो, अयो, अयो.
आणि ह्यात मकाची कणस आहे ती, ह्यात सुमाकानं दिली मकाची कणस आहे.
लय वजन झालं बाबा.
आता काय करायचं मी ना आता डोक्यावर बाच्यानं तिकीट काढून पाठवले रिजर्वेशन.
काय तिकीट नाही का काढत?
आणि काही खरबूज बी आहे ती एवढी मोठी.
आता कुठं वजन खरबुजाचं वजन लय आहे बाबा.
आता न्यायची मग काय करायचं?
अरे एक कवटं खाली टाक रे, त्या कवटाच्या वजन इथून फुटा फेटायची.
मग काही खरबूज बी आहे ती.
त्यात नाही ती माहिती रे खरबूज कवटं माती.
कवट्या टाकायची सुट्टीच अशीच. खराब असेल ती नको न्यायला पुन्हा तिथे वजाला कर कुठे
किती वजन आहे बाबा.
आता ही मुंबईत गेल्यावर आणि गाडी बदलायची.
तिथे येईल की पप्पा न्यायला. हो का, एवढी खरबूज झाले ते आता. हे हे पिशवीत टाकलं म्हणजे हे नाही, टेन्शन नाही. ही जरा ही लागते बिलबिल झाली.
तुझं चांगलं आहे का रे?
नाही, खाल्लं बिलबिल. आणि हे कवटं भरायला लागले अजून. तर आता मी काही 2 दिवस नाही, तर आईला पाणी आणून ठेवलंय आणि आमच्या त्या वहिनीला सांगितलंय, ती दिल ते काहीतरी करून. ह्यात पाटीत पाणी काढ सकाळच्या.
बरं.
आणि काही रामफळ दिले ती चार.
हे बघ का.
आणि काय ते खरबूज मी टाकतो ह्याच्यात अशीच.
काय वज झालं रे, कसं न्यायचं रे? काय करावं आता?
रामफळ इकडनं साईडने टाकतो.
आता इथनं कसं जायचं आता?
गाडीवर.
गाडी कुठं ठेवायची? कुरगाडी
आता हे लसणाची पात, हे आळूची पानं, गवारीची शेंग, घेवड्याची शेंग
ओळखी ओळखीच्या जागेवर, ओळखीच्या जागेवर ठेव. काय सांगावं बाय.
आणि कोथमीर.
तिथे काय राहिली दोन?
हे दोडका आहे इथं आणि ह्याच्यात ती दोन आंबा इथं.
का त्या का बघणार?
आणि ह्याच्यात ती पुरी ना म्हणली हुलग, तिला हुलगं आवडतं ते इकडंच हुलगं, म्हणून काही हुलगं घेतलं त्या दिवशी 2 किलो
बरं.
आणि मूग 1 किलो आणि काही मटकी. तर आता मी घेऊन चालले. आता वजन लई झालंय आता हे.
वजन झालं बाबा रे, कसं न्यायचं रे? उभी उभी तू. आता कशाने बांधतो ते?
तर एवढं वजन झालंय, तर आता हे वजन न्यायचं एवढं मला लय वजन झालं आता हे.
मग काय तर
काहीतरी इथं कोलगेट आहे की दात घासायचं?
काय
कोलगेट आहे दात घासायचं.
काय करायचं? माझं आहे की मला तिकडे.
तिकडं ठेवून दे, म्हणजे तिकडे देणार राहते.
हां हां.
त्याला बांधायला तर काय नाही.
काय रे आता?
त्याची फाडू काय तांदूळ?
होय, फाड पुरतं पुरतं फाड जरा. काय बाय करावं?
आई गेलती पहिली मुंबईला, आता नाही चालाय, तेव्हापासून जायला येत नाही आता.
काय करावं
लय दिवस झालं गेलती त्या नाही.
लईन झालं तीन बारे. ते झाल्यापासूनच नाही मुंबई.
हम्म.
तू झाल्यापासून. आता तू तू नव्हता तेव्हा जात होती. हं. हं.
आता काय सांगायचं मग तिला?
कशाला?
जनाबाईला.
काय काय सांगायचं आता? हं. आता काय करावं बाबा, इकडं तिकडं झालं काय हां.
चाललंय आता, दिलंय ते पोरीने बी सांगितली ती कवठ.
काय बाबा.
तर आता काय एवढा सामान घेऊन चाललंय. आता आता संध्याकाळची गाडी आहे आणि 2 दिवस म्हणजे तिसरी दिवशी येईन घरी. तवर प्यायचं पाणी आणून ठेवलंय.
आता कोण दिवशी?
आणि वहिनीला आमच्या चुलत भाऊजीला दिल्यावरती देते जे डबा एक.
कोण दिवशी?
सकाळी एकदा खाल्ले म्हणजे पुन्हा नाही खाता आहे.
नाही बाबा, सकाळची.
आणि पाणी इथं तापवायला बघूला ठेवलंय, ते वहिनी देते सकाळच्याला बादली नेऊन आंघोळीला.
हं.
लय उकडायला लागलं.
येऊ अरे नाव का नको. हं.
भाऊ आता तो ह्या घरात पंखा होता, आता काय पंखा ते खराब बी झाला.
काय करू?
दुसरा पंखा एक बहिणीने आणलेला आहे, ती तिकडे आईला लावून दिला तिकडच्या घरात, इथं कोण झोपत नाही म्हणून. तर अशा पद्धतीनं आता ही माळवं घेऊन चाललोय मी.
हं. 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 काय करावं?
जेवली का नाही अजून तू?
कोण?
तू.
खाल्ली बा एवढं एवढं तुकडा.
ते देवदेवाच्या पोळ्या आल्या त्या दोन, ती पोळ्या दिल्या त्या. आज काय आमच्यात हे नव्हतं, आज काय भाऊ नसल्यामुळे आज आम्ही काय धुलवड नाही साजरी केली.
तशीच. तशीच आहे एक एक भाकरी.
आता ही रात्रीचा व्हिडिओ आहे, मी उद्या सकाळ सोडीन. आता रात्रीचं 9 वाजत आले ते आणि मला आता 10 वाजता गाडी आहे, तर मी जाणार आहे गाडीला.
ती पोळी बी आहे तशी.
तर आईनं केले ती पोळ्या आल्या त्या मग देवाच्या मगाशी दोन, त्या आईनं पोळी खाल्ली त्यातली एक एक तशीच आहे अजून.
हो, तर आज बी तशीच आहे.
आता उद्या मी गेल्यावर काय करायचं ना बघा, ती शिळीच पोळी खाईल.
हो, तीच खायची आता, अर्धी भाकर आहे.
ते वहिनी ती ती आमची छाया वहिनी नसल्यावर काय, पण ती म्हणे नको हाय नको हाय. त्याला म्हणा एक हाय भाकरीची पीठ दळून आणले, आता डब्यात पीठ आहे पपूट ठेवलेलं.
भाकरीचं होय.
ओके, डब्यात पीठ आहे भाकरीचं.
हाय होय.
हम्म.
राहू दे.
आणि इथं पाणी येतं ह्याला जार बी आणून ठेवलाय गार पाण्याचा.
हं.
काय बाय करावं?
आणि लय दिवसात मी मुंबईला चाललो या.
मग काय करावं?
<clears throat> म्हणजे काय फिराय म्हणून नाही चाललो, जर आमच्या भाचीला बरं बी नाही मग ते बी बघायला चाललोय. मग ती म्हणली मामा येताना कवटं घेऊन या आणि खरबूज घेऊन या. पण योगा योगानं कवटं बिन खरबूज मिळाली. पण तिथे गेल्यावर त्या मामा ह्यांनी सगळ्यांनीच थोडं काय घेवडा दिला, कुठं गवारी शेंग दिली. <clears throat> अजून तिला हुलगं एक लय आवडतात इकडचं, मग ते हुलगं एक घेतल्यात, या एकातच घेतल्या 2 किलो. <clears throat> तर ते घेऊन चाललोय सामान आता. मला हाय गाडी. तर आई आता काय एकटीच आहे, दोन रात्री एकटीच आहे. तिसऱ्या दिवशी तर मी येणार आहे घरी. उद्या आणि परवा दिवसचा दिवस, सोमवारी सकाळी येतोय मी. <clears throat> रविवारी संध्याकाळी बसल्यावर, म्हणजे शनिवारचा आणि रविवारचा असं 2 दिवसाचा प्रॉब्लेम आहे. तर आहे ते वहिनी लक्ष ठेवते की छाया वहिनी ते ठेवते ते लक्ष.
ते आता इथनं राहायला तिथे गेली जाते.
आपल्या पसारा न्यावं लागेल कुठे तर, ते पाडायचं सगळं म्हणल्यावर.
का सांगीच पुसू ही घ्या.
नाही नाही, सगळंच पाडायचं या. तिथं त्या ह्यांच्या घरात पंबाबीच्या वाड्यात राहायचं, आपल्या अंकुशच्या घरात एका.
या घर द्या मग ते पसाऱ्याला देते का?
तिथंच म्हणजे आपलं संडासला तुला सोय होईल यायला इथं जवळच्या जवळ. आमची बी घरं पाडायची ती.
एक घर देतो म्हणला का उमराव?
देईन की, त्याला कशाला अंकुशला विचारायचं.
अरे उन्हाळा आहे तो घे बाबा नीट करून आता.
पाणी तर पाहिजे की त्याला. पावसाळ्यात घर आमचे घर लय पडायला लागले आणि झाले.
मी म्हणलं होतं चांगली खोली आहे ती, सांदी पडलेली ती घ्यावी कॉन्क्रीट करून.
गळतंय सगळं.
समजा भीतीला.
दरवाजा फुटलाय, सगळे झाले.
आता तो ती चालू करायचं आहे आता तुकाराम पसारा न्यायचा आहे तिकडे, पवाराचं घर घेतलं त्याने.
ते तिकडे राहायचे ते.
काय बाय करावं, अवघड झालं.
आपले पसारा न्यायचा काय पसारा आहे तेव्हा? ही भांडी सगळी न्यायची ह्याच्यात भरून, पोत्यात भरून ठेवायची. काय सामान पसारा करता मला.
नव ह्याला काय करायचं, हे राव वापरायचं इथं.
पाडायचंय का घरी सगळंच? सगळीच पाडायची ती घरी.
हा.
मग काय?
अयो.
सगळंच ही खंड सगळीच पाडायची.
आता ते बी घरात.
ही ही घर तू कापाला दिले, ती ही मालायला दिले आणि तिकडचं आपल्याला घेतले. चल ग मग.
म्हणजे ती त्याची खोली तुकाराम म्हणजे आपल्याकडे आहे.
हा, आमच्या घराची बदला बदल झाल्यामुळे आता तिकडलं इकडे निघलं, तिकडे गेलेला आहे. ते घरकुला आले ती या घर बांधायची ती मग.
मग आपल्याला दार करावून घ्यावं लागेल मग आता पलीकडे ते खोलीला.
तर चला मित्रांनो, मग आता मुंबईला जायची तयारी आहे माझी. लई दिवसातनं चाललोय मी, लई बऱ्याच दिवस झाले गेलो नाही. पण आता जरा भाची बी जरा थोडी बरं वाटत नाही म्हणून बघायचं. मग ती सारखंच म्हणायला लागली ती <clears throat> या. आणि मग आईला सांगितले 2 दिवस लक्ष ठेवायला, तर तुमचं बी लक्ष राहू द्या, तुमचं तर लक्ष आहेच म्हणा. तर मी मुंबईला गेल्यावर बघू तिकडे व्हिडिओ काढता आला तर मी काढेन, तुम्हाला नक्कीच दाखवीन गेल्यावर.
कारण जायला तर रिझर्वेशन काढून दिले, भाच्यानं तिकीट पाठवले. तर चला मित्रांनो, आई राहशील ना एकटी 2 दिवस?
काय ते बाबा.
हा, ती म्हणली.
तू नसला म्हणजे करमत बी नाही.
आई म्हणते मी नसलं म्हणजे करमत नाही, पण आता
काय तर.
मी कुठे बी गेलो तर संध्याकाळी घरीच येतो.
हो.
पण आता दोनच रात्र तर जायचंय आता. आई म्हणते मला करमत नाही, चाललंय म्हणून, पण आता मी काय चाललंय जरा तिला बहिणी हे करायसाठी.
काय करावं?
चला मग मित्रांनो, शुभरात्री सगळ्याला, जेवण करा, भेटू पुढच्या वेळेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.